हॅलो फूडीज, मी स्नेहल बिग बाईट बिर्याणी किचनमधनं. आज आम्ही इथे बनवतोय 24 किलो बिर्याणी, 12 किलो व्हेज आणि 12 किलो चिकन. अशी ही मला ऑर्डर मिळाली होती बार्कलेस कंपनी खराडीमधनं. इथे आम्ही पहाटे 4लाच काम चालू केलं होतं, कारण त्यांना शार्प 12 वाजता डिलेवरी हवी होती. आणि लाईट पण आमची अशी परीक्षा घेत होती ना, सारखी लाईट ये जा करत होती. पावसाचं पण वातावरण आहे, त्यामुळे लाईटीचे प्रॉब्लेम चालूच आहेत. इथं चिकन आम्ही मस्त मॅरिनेट करून शिजवलं आहे आणि त्यानंतर ह्याला आम्ही दम देणार आहे. साजूक तुपचा वापर करते मी बिर्याणीमध्ये आणि सगळ्या बिर्याणी ह्या दम बिर्याणी आहेत. एकदम बेस्ट क्वालिटी इंग्रेडियंट्स वापरून आम्ही ही बिर्याणी बनवते. मी बिर्याणी बनवण्यात एक्सपर्ट आणि माझे हजबंड बिर्याणी भरण्यात. त्यांना ह्या सगळ्या बिर्याणी मी भरायला लावते आणि ते इतक्या छान म्हणजे एकदम छान काम करतात. इथे आम्ही तुम्ही बघता एकदम राईस असा खिला खिला छान आहे. तुम्हाला पण अशी छान ऑर्डर करायची असेल, बिर्याणी पाहिजे असेल किंवा काही हवं असेल तर तुम्ही मला व्हॉट्सॲप करू शकता किंवा कॉल करू शकता. Thank you.